तुम्हाला आयुष्यात असं वाटते का की आयुष्य बोरिंग झालं आहे, आयुष्यात नवीन काय होत नाही किंवा माझ्याच आयुष्यात असं का चाललं आहे? तर त्याचं एकच उत्तर आहे की ज्या ठिकाणी तुमचा बाप काम करतो, म्हणजे ऑफिसमध्ये असेल किंवा ज्या कुठल्या ठिकाणी तुमचा बाप काम करतो, बाप तर 8-9 तास काम करतो, परंतु तुम्ही जाऊन फक्त तिथे 5 तास बसून दाखवा. तिथे तुम्हाला एवढा वैताग येईल, एवढा कंटाळा येईल की पहिला कधी तसा कंटाळा आलाच नसेल, एवढा कंटाळा येईल, एवढं असं वाटेल की आयुष्यात काय चाललं आहे. त्याच्यामुळे स्वतःला कधी कमी समजू नका की माझ्या आयुष्यात काय नवीन होत नाही किंवा माझ्या आयुष्यात तेच तेच चालले आणि त्याच्यामुळे तुम्ही बोर होत आहे, असं कधी व्हायला देऊ नका. कारण ज्या ठिकाणी तुमचा बाप काम करतो त्याच्यापेक्षा जास्त बोरिंग ठिकाण दुसरं कुठलं नाही आहे. आणि कधी तर बापाला विचारा, बापाला तिथे काम करणं बोरिंग वाटतं का नाही ते. कारण बाप कधीच म्हणणार नाही की मला तिथे काम करणं बोरिंग वाटते, कारण त्यामुळे तुमचं पोटापाण्याचा प्रश्न मिटतो आहे आणि तुम्हाला एक चांगलं आयुष्य भेटलं आहे. त्याच्यामुळे बापाला परिवाराची चिंता आहे की घरदार कसं चालेल, म्हणून तो त्या ठिकाणी जाऊन रोज काम करतो, त्याला आवडत नसलं तरी. परंतु तुम्ही त्या गोष्टीचा डिसिजन घ्या की कोणाचं आयुष्य बोरिंग आहे, तर बापाचंच आयुष्य बोरिंग वाटेल तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही ज्या अवस्थेत आत्ता आहात किंवा जे काय तुमचं चाललं आहे ते चालू द्या, तसंच मेहनत करत राहा, आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघा आणि आयुष्याला धन्यवाद द्या की ते तुमच्यासोबत आहे. एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद.